हॅलो, नमस्कार. हॅलो. हॅलो. हॅलो, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. हॅलो, लाईव्हला जॉईन करा पटपट, म्हणजे क्लास सुरू करता येईल. हॅलो. हॅलो वनिता ताई, लाईव्हला जॉईन करा पटापट, म्हणजे क्लासला सुरुवात करता येईल. आणि कमेंट देखील करा. हॅलो, आवाज येतोय का? तेजू, हाय तेजू. तेजू, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुझं. सगळ्यांनी लाईव्ह जॉईन करायचं आहे पटपट. आज वनिता ताई कुठे गेल्या? तेजू, हो आवाज येतोय. ठीक आहे, आवाज येतोय ना? ठीक. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांनी पटपट लाईव्हला जॉईन व्हायचंय आणि कमेंट पण करायचे आहे, म्हणजे मला कळेल लाईव्ह झाले म्हणून. सगळ्यांनी हाय मेसेज करायचा. ताई, वनिता ताईचा लाईव्ह आता संपला. ओके, वनिता ताई लाईव्हवर आहे का? हाय विनोद दादा, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं.
सगळ्यांनी लवकर लाईव्हला जॉईन करायचं आहे. विनोद दादा म्हणता लाईक केले, धन्यवाद लाईक केल्याबद्दल, thank you. आणि तेजू सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तेजू मी पण लाईक केले, thank you. विनोद दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आज लाईव्ह जरा लेट सुरू झालंय, सगळ्यांनी लवकर जॉईन व्हायचं आहे म्हणजे आपल्याला क्लासला सुरुवात करता येईल. वनिता ताई कुठे गेल्या आज? सगळ्यांनी हाय मेसेज करायचा म्हणजे मला कळेल की लाईव्हला जॉईन झालेले आहेत. हॅलो स्नेहा निंबोणेकर, हाय स्नेहा ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. सगळ्यांनी हाय मेसेज टाकायचा आहे म्हणजे मला कळेल की फ्री क्लास करायला किती जण आहेत लाईव्हमध्ये. ज्यांना क्लास करायचा आहे त्यांनी सुद्धा कमेंटमध्ये सांगायचं आहे की आम्हाला पण क्लास करायचा आहे, येस किंवा हाय पाठवा, म्हणजे मला कळेल की लाईव्हला क्लास करणारे किती जॉईन झालेले आहेत. गजानन हाय. स्नेहा ताई म्हणताय करायचं आहे, ओके ताई, छान आहे. आज लाईव्ह थोडा लेट सुरू झाला आपला, आमच्याकडे लाईटचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे. तेजू यस, ठीक आहे. ज्यांना क्लास करायचा आहे त्यांनी कमेंटमध्ये यस टाकायचं आहे म्हणजे मला पण कळेल लाईव्हमध्ये क्लास करणारे किती जण आहेत, मग त्या पद्धतीने रोजचा लाईव्ह घेण्यासाठी. आणि लाईव्हला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायचं आहे म्हणजे आणखी काही मैत्रिणींना पण या फ्री शिवण क्लासचा फायदा घेता येईल. हॅलो गजानन पाटील, यस. गजानन दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. सगळ्यांनी पटपट लाईव्हला लाईक करायचं आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे की क्लास करायचा, यस किंवा हाय मी पाठवायचं.
विस्मिता, विस्मिता खांडेकर, विस्मिता मॅडम नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. हाय, सगळ्यांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि लवकर लवकर जॉईन करायचे सर्वांनी, म्हणजे आपल्याला क्लास सुरू करता येईल. आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडला पण शेअर करायचा, म्हणजे या फ्री शिवण क्लासचा फायदा त्यांना घेता येईल. कारण कालपासूनच क्लास सुरू झालेला आहे, तर सुरुवातीपासून जॉईन झाले तर समजायला बरं पडतं. सगळ्यांनी हाय मेसेज करायचा. हॅलो, भाजी फटाका रेसिपी, नमस्कार ताई, आज लेट झाला. हाय हाय ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. हो, आज तुम्ही लेट झाला, आज लाईव्ह पण लेट सुरू झालेला आहे. तुम्ही फास्ट लिंक शेअर करायची आहे ज्यांना क्लास करायचा आहे त्यांना, म्हणजे त्यांना पण जॉईन करता येईल आणि आपल्याला पण लवकर क्लास सुरू करता येईल. सगळ्यांनी हाय मेसेज टाकायचा आहे. ज्यांना ज्यांना क्लास करायचा त्यांनी हाय मेसेज टाकायचा आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे, म्हणजे मला कळेल की लाईव्हमध्ये किती जण क्लास करणारे आहेत. ताई आज लाईव्ह लेट घेण्याचे कारण काय होते? ताई आज मी थोडं बाहेर गेलेली होती शॉपिंगला, यायला लेट झाले, त्याच्यामुळे लेट झाले. ओके, तुमचं लाईव्ह होतं का? ठीक आहे. हां, सर्वांनी जे या चॅनलवरती नवीन व्हिजिट करताय त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि वनिता भाजी फटाका रेसिपी या चॅनलला पण एकदा व्हिजिट करा. छान चॅनल आहे रेसिपीचं आणि ताईंना सपोर्ट करा. तर आजच्या लाईव्हला सुरुवात करायची का? हॅलो, आमच्याकडे लाईटचा थोडासा प्रॉब्लेम आहे. ताई लाईव्हला सुरुवात करायची का व्हिडिओला? लाईव्ह तर सुरूच झालाय आपला, क्लासला सुरुवात करायची का? आवाज येतोय का? हॅलो, मला कमेंटमध्ये सांगत जा, म्हणजे मला कळेल माझा आवाज येतो नाही. हॅलो, हॅलो ताई, जॉईन झालेले मेंबर त्यांनी सांगायचं आहे की क्लासला सुरुवात करायची का? विनोद दादा thank you supporting comment केल्याबद्दल. लाईव्हला जेवढे जॉईन आहेत त्यांनी सांगायचं आहे कमेंट करून, क्लासला सुरुवात करायची का? वनिता ताई म्हणताय हो ताई करा सुरुवात. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना पण लवकर शेअर करा, जेणेकरून या क्लासचा फायदा घेता येईल त्यांना सुद्धा. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे क्लाससाठी. कालचा व्हिडिओ बघितला असेल तर सर्वांना माहिती असेल की काल मी काय काय साहित्य सांगितलं होतं क्लाससाठी. तर सर्वांनी नोटबुक आणि तुमच्या मापाचं ब्लाऊज किंवा तुमच्या मम्मीचं, ताईचं, कुणाचंही ब्लाऊज घेऊन बसायचं आहे. आज आपण ब्लाऊजवर मापं कशी घ्यायची ते शिकणार आहोत. ताई पाठीमागे काय चमकत आहे? मॅडम चमकत काही नाही, आमच्याकडे लाईटचा प्रॉब्लेम आहे, लाईट कमी जास्त होतीये त्यामुळे तसं दिसतंय ते. हॅलो, तर व्हिडिओला सुरुवात करायची का? बाकीचे मेंबर बोलत नाहीये. जे क्लास करणारे आहेत त्यांनी कमेंट करायच्या आहे, म्हणजे मला कळेल की तुम्ही लाईव्ह बघताय, क्लास करताय, शिकताय. वनिता ताई म्हणतात ताई तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सर्व सामान घेऊन आलेले आहे. हां, ते सामान लागणारच आहे मॅडम. तर तुम्ही त्यातली एक नोटबुक आणि पेन आणि तुमच्या मापाचा ब्लाऊज घेऊन बसायचं आहे. तर आज मी ब्लाऊजवर मापं कशी घ्यायची ते सांगणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमचा स्वतःचाच ब्लाऊज घेऊन बसा, कारण जेणेकरून तुमच्या मापाचे ब्लाऊजचे समजा ब्लाऊज तुम्हाला बसले. मयुरी केव्हा स्टार्ट झाला आहे? मयुरी ताई आत्ताच सुरू केलेला आहे लाईव्ह, अजून आपण क्लास सुरू केलेला नाही.
आता क्लास सुरूच करतोय. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. तर बघा, तुमच्या मापाचं ब्लाऊज जर तुम्हाला व्यवस्थित बसलं, मापं लक्षात आले तर तुम्ही कस्टमरचे ब्लाऊज शिवू शकता. तर त्यासाठी स्वतःचंच ब्लाऊज आधी <coughs> तुम्हाला शिवायचं आहे आणि त्याचे मापं कसे घ्यायचे ते लक्षात घ्यायचं आहे. तर एक नोटबुक, पेन आणि तुमचं स्वतःचं ब्लाऊज तुम्ही तुमच्याजवळ घेऊन बसायचं आहे. तर बघा, माझ्याकडे इथे एक ब्लाऊज आहे आणि त्याच्यावर मी मापं कसे घ्यायचे ब्लाऊजवर ते तुम्हाला सांगते आणि नोटबुकमध्ये त्या पद्धतीने तुम्हाला ते मापं नोट करून घ्यायचे आहेत. Okay okay. तर हे बघा, माझ्याकडे एक ब्लाऊज आहे, ब्रायडल नवरीचे ब्लाऊज आलेले आहेत. तर त्या ब्लाऊजवरच मी मापं घ्यायचं शिकवते तुम्हाला. तर बघा, तुम्ही पण तुमचं ब्लाऊज व्यवस्थित खाली मी सांगते त्याप्रमाणे टाकून घ्यायचं. व्हिडिओ क्लिअर दिसतंय का? हॅलो हॅलो, व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतंय का सांगा. हॅलो, आवाज येतोय का माझा? हॅलो वनिताताई, आवाज येतोय का?
बरं ठीक आहे. अशा प्रकारे पाठीमागच्या ब्लाऊज बाजूने ब्लाऊज तुम्हाला टाकून घ्यायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने. हे बघा, ओके, लाईट्स प्रॉब्लेम. आता व्हिडिओ दिसतंय का? ओके ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीने ब्लाऊज टाकून घ्यायचा आहे आणि एक नोटबुक घ्यायची आहे, नोटबुक आणि पेन, आणि मी सांगते त्याप्रमाणे मेजरमेंट काढायचं आहे. ओके, मयूर येतंय, हो दिसतंय. ओके, क्लिअर दिसतंय ना? बरं, हे बघा, तर अगोदर मी मापं सांगते त्या पद्धतीने तुम्ही लिहून घ्यायचे आहे. तर सर्वप्रथम लिहायचं पूर्ण उंची, नोटबुकमध्ये लिहून घ्यायचं पूर्ण उंची, त्यानंतर गळा, शोल्डर, मोंढा, छाती, बाही, दंडघेर आणि मागचा गळा, या पद्धतीने मापं लिहून घ्यायचे आहे. आणि लास्टला कंबरचं माप घ्यायचं आहे. परत एकदा सांगते, नोटबुकवरती लिहून घ्या पूर्ण उंची, गळा, शोल्डर, मोंढा, छाती, बाही उंची, दंडघेर, कंबर आणि मागचा गळा. ठीक आहे, या पद्धतीने नोटबुकवरती लिहून घ्या. आता सगळ्यात आधी पूर्ण उंची कशी घ्यायची ती बघा. तर बघा, ही शोल्डरची जी ही टीप असते वरती, त्या टीपपासून तर खालीपर्यंत पूर्ण टेप ठेवून माप बघायचं किती येतं. आणि नेहमी ब्लाऊजची पूर्ण उंची घेताना पाठीमागच्या बाजूने घ्यायची, समोरच्या बाजूने उंची घ्यायची नाही. तर बघा, या टीपपासून इथपर्यंत माप येतं 13 इंच. तर पूर्ण उंची जिथं लिहिलेली आहे तिथं 13 इंच माप नोट करून घ्यायचं. त्यानंतर जिथं टेप ठेवला आहे त्याच पद्धतीने गळा पण मोजून घ्यायचा. तर बघा, सरळ टेप ठेवायचा आणि गळ्याचा आकार कुठपर्यंत येतोय ते बघून घ्यायचं. तर बघा, इथे 8चा गळा येतोय, तर मागचा गळा लिहायचा इथं 8 इंच. ठीक आहे, पूर्ण उंची आणि गळा मोजून झाल्याच्या नंतर ब्लाऊज समोरच्या बाजूने करून घ्यायचं अशा पद्धतीने.
बघा, त्यानंतर शोल्डर मोजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने शोल्डर मोजायचं. हे मी ब्लाऊजवर कसे मापं घ्यायचे ते सांगते. अंगावरचे मापं वेगळे असतात. अगोदर आपण ब्लाऊजच्या मापावर शिकूया. तर शोल्डर आहे इथं 2.5 इंच, तर मी ते 2.5 इंच नोटबुकवरती लिहून घेतलं. त्यानंतर गळा रुंदी घ्यायची आहे. तर बघा, गळा रुंदी अशी घेतली तरी चालते आणि गळा रुंदी अशी घेतली तरी पण चालते. तर आडवा टेप ठेवायचा आणि हा जो गळा आहे त्याला आकार कुठून दिला आहे ते बघायचं. हे बघा, तर गळा आहे 2.25चा. हे बघा, इथून लाईन सरळ करायची तर गळ्याचा आकार इथपर्यंत आहे. तर मग गळ्याची रुंदी आहे 2.25. तर समोरचा जो गळा आहे तो आहे 2.25, शोल्डर इथे 2.5. ठीक, समोरच्या गळ्याची उंची मोजून घ्यायची. शोल्डरच्या टिपवर टेप ठेवायचा. त्यानंतर सरळ टेप ठेवून गळा कुठपर्यंत येतो ते बघायचं. तर इथे गळ्याची उंची 5.5 आहे, तर इथं समोरचा गळा 5.5 इंच लिहून घ्यायचा. ठीक आहे, सांगितलेलं लक्षात येतंय का? कमेंटद्वारे मला सांगा, म्हणजे मला कळेल की मी सांगते ते तुमच्या लक्षात येतंय. कमेंटवर मला सांगत जा की एखादं माप लक्षात आलं नसेल तर मला सांगत जा, म्हणजे मला कळेल की सांगितलेलं कळतंय असं, की फास्ट होतंय video. Vanita madam, video fast होतोय का? हॅलो, आवाज येतोय का?